कोल्हापूर जिल्ह्यात सलग तीन दिवस होत असलेल्या पावसानं नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. पंचगंगा नदीवरील राजाराम बंधाऱ्यानं इशारा पातळी गाठली असल्यानं जिल्हा प्रशासन विभाग सतर्क झाला आहे. धरण क्षेत्रातही पावसाची दमदार बरसात झाल्यानं ओढे नाले तुडुंब भरून वाहत आहेत. जिल्हा प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार राजाराम बंधारा पाणी पातळी सकाळी अकरा वाजता एकोणचाळीस फुटावर पोहोचली. दरम्यान पुढच्या चोवीस तासात असाच पाऊस झाल्यास पंचगंगा नदी धोका पातळी गाठण्याची शक्यता आहे. मागच्या चोवीस तासात कोल्हापूर जिल्ह्यात अठ्ठावीस पूर्णांक चार मिलीमीटर पाऊस पडला आहे. शाहूवाडी तालुक्यात सर्वाधिक अठ्ठावन्न पूर्णांक चार मिलीमीटर पाऊस पडला. एक्क्याऐंशी बंधारे पाण्याखाली गेले आहेत. अनेक ठिकाणी नदीच्या पुलावर पाणी आल्यानं वाहतूक विस्कळीत झाली आहे, तर काही ठिकाणी पर्यायी मार्गानं वाहतूक वळवण्यात आली आहे. शहरातील संभाव्य पूरप्रवण भागाची जिल्हाधिकाऱ्यांनी पाहणी केली आहे. तावडे हॉटेल परिसरात ऐंशी लोकांना शाहू सांस्कृतिक भवनात स्थलांतरित करण्यात आले आहे, तर सुतारवाडा परिसरातील नागरिकांना स्थलांतरित होण्याच्या सूचना दिल्या आहेत. राधानगरी धरणातून चौदाशे पन्नास क्युसेकनं पाणी विसर्ग करण्यात येत आहे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.